नमस्कार, Jayshree Marathi recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपल्या रेसिपीमध्ये छान अशा राजस्थान स्पेशल बाटी आणि पंचडाळ कशी बनवायची ही परफेक्ट रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा. तर सर्वात पहिले आपण इथं डाळ लावून घेऊया. त्यासाठी मी पाच डाळी ह्या मोजून घेतल्या. तर सर्वात पहिले उडदाची डाळ घेतली एक छोटी वाटी भरून, मसूर डाळ छोटी वाटी, त्यानंतर हरभऱ्याची डाळ, तूर डाळ आणि मुंगाची डाळ. ह्या पाच डाळी मी छान एकाच वाटीने मोजून घेतल्या. हे डाळ आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथे दोन पाण्याने स्वच्छ मी डाळ धुवून घेतली. एका कुकरला आपल्याला टाकून घ्यायची. यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं. तर इथे मी दोन ग्लास पाणी टाकून घेत आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची आणि एक लसणाची पाकळी मी कट करून घेतली. थोडे कढीपत्त्याचे पानं, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि अर्धा चम्मच हळदी पावडर टाकून घ्यायची. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा जेणेकरून डाळी अगदी मऊसूत शिजतात. त्यानंतर आपण बाटीचा कणिक लावून घेऊया. इथं सर्वात पहिले मी तीन वाटी कणिक घेत आहे गव्हाचे. आपण नॉर्मली जी पोळीला किंवा चपातीला कणिक घेतो तेच घेतलेलं आहे. तीन वाटी कणिक घेतलं आणि अर्धी वाटी रवा टाकून घेत आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. एक चम्मच ओवा घ्यायचा. ओवा हा हातावर छान किस करून घ्यायचा आणि नंतर यामध्ये टाकून घ्यायचा. बाटीचं मी ज्या वाटीने कणिक मोजून घेतलं त्याच वाटीने पूर्ण बाकीचे साहित्य सुद्धा मोजून घेतले. त्यानंतर साजूक तूप टाकून घ्यायचं अर्धी वाटी. तूप टाकताना आपल्याला गरम करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये तूप टाकून घ्यायचं. तर तूप मी इथे टाकून घेतलं आणि पूर्ण ड्राय साहित्य आपल्याला पहिले मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून तूप सर्व छान मिक्स होते. इथे मी सर्व तूप आणि सर्व साहित्य छान मिक्स करून घेतलं. मोहन परफेक्ट झालं की नाही हे बघण्यासाठी असा गोळा तयार होते आपला कणकाचा, म्हणजे मोहन हे परफेक्ट झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आणि जसं आपण पोळीसाठी कणिक लावतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट कणिक हे लावून घ्यायचं. तर इथे मी कणिक छान लावून घेतलं. एक पाच मिनिटं छान कणिक मळून घ्यायचं, जेणेकरून छान मऊसूत बाटी तयार होते. त्यानंतर आपल्याला हे कणिक पंधरा ते वीस मिनिटं असंच ठेवून द्यायचं. त्यानंतर मी बाटी कुकर हे प्रीहीट होण्यासाठी ठेवलं होतं. एक दहा मिनिटं हे बाटी कुकर आपल्याला गरम करून घ्यायचं. तर दहा ते पंधरा मिनिटं झाले होते. परत एकदा छान कणिक मळून घ्यायचं.
त्यानंतर आपल्याला छोटे छोटे याचे गोळे बनवून घ्यायचे बाटीच्या साईजचे. मोहन परफेक्ट झालेले आहे, त्यामुळे आपल्याला हाताला तूप किंवा तेल पण सुद्धा लावायचं काम पडत नाही. तर छान अशी बाटी करून घ्यायची, बघू शकता. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या सर्व बाट्या बनवून घेतल्या. याला आपल्याला काहीच लावायचं काम नाही, कारण आपण मोहन आधी परफेक्ट टाकलेला आहे यामध्ये. तर अशा पद्धतीने सर्व बाट्या मी इथे बनवून घेत आहे. इतक्या कणकेमध्ये एक सात ते आठ बाट्या झाल्या होत्या, जेणेकरून तीन ते चार जणांच्या आरामशीर यामध्ये जेवण होतंय. तर इथे सर्व बाट्या मी बनवून घेतल्या आणि बाटी कुकरमध्ये ह्या पूर्ण बाट्या ठेवून देते. तुमच्याकडे बाटी कुकर नसेल तर तुम्ही ह्या बाट्या कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि नंतर ह्या बाट्या कढईमध्ये ठेवून घ्यायच्या. त्याच्यासुद्धा कढईसुद्धा खूप छान बाट्या ह्या तयार होतात जर बाटी कुकर नसेल तर. त्यानंतर कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या. डाळ बघू शकता तुम्ही, अगदी मऊसूत शिजलेली आहे. छान मिक्स करून घ्यायची आणि यामध्ये थंड पाणी न टाकता गरम पाणी टाकायचं. तुम्हाला जितकी पातळ डाळ पाहिजे तितकी तिथपर्यंत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. तर मी इथं अर्धाच ग्लास पाणी टाकून घेतलं होतं, मला जास्त पातळ नव्हती बनवायची म्हणून. त्यानंतर मोठे दोन चम्मच तेल टाकून घ्यायचं कढईमध्ये. एक चम्मच मोहरी टाकून घ्यायची, अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं आणि अर्धा चम्मचला सुद्धा कमी हिंग टाकून घ्यायचा. लसण आणि अद्रकची पेस्ट बनवून घेतली ती टाकून घेतली एक चम्मच. मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला तो टाकून घेत आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर मध्यम आकाराचा एक टोमॅटो मी बारीक कट करून घेतला होता तो टाकून घेत आहे. मिक्स करून घ्यायचं परत एक वेळेस. थोडंसं अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं आणि एक दोन मिनिटं टमाटर गाळ होईपर्यंत झाकण ठेवून घ्यायचं. तर इथं टमाटर छान गाळ झालेले आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकला पाच सहा पानं, एक चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हल्दी पावडर. हल्दी पावडर थोडी कमी टाकायची कारण आपण डाळ शिजवताना सुद्धा हल्दी पावडर टाकली होती. धनिया पावडर टाकली एक चम्मच. छान मिक्स करून घ्यायचं. मसाले एक मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचे आणि जी डाळ आपण शिजवून घेतली होती ती यामध्ये टाकून घ्यायची. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं.
छान डाळ मिक्स झालेली आहे आणि एक उकळी काढून घ्यायची, जास्त शिजवायची नाही आपल्याला, कारण आपण पूर्ण डाळी छान शिजवून घेतलेल्या आहेत. तर बाट्या इथं आपल्या पंधरा ते वीस मिनिटं झाले होते. बघू शकता बाट्या अगदी मस्त झालेल्या आहेत. बाटीला अगदी क्रॅक गेलं म्हणजे बाटी अगदी परफेक्ट झाली असे समज समजल्या जाते. त्यानंतर डाळीसाठी मी एक तडका तयार करत आहे, जसं आपल्याला हॉटेलवर मिळते तसाच. एक चम्मच तेल टाकून घेतलं तडक्या पॅनमध्ये, अर्धा चम्मचला सुद्धा कमी जिरं टाकून घ्यायचं, चिमूटभर लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आणि दोन खड्या मिरच्या आणि एक लसणाची पाकळी बारीक कट करून घ्यायची आणि ती टाकून घ्यायची. दोन मिनिटं तडका छान करून घ्यायचा आणि डाळीवर टाकून घ्यायचा. याने जसे आपल्याला हॉटेलमध्ये डाळ मिळते तशीच डाळ होते आणि चवसुद्धा तशीच लागते. तर बाटी ही आपली तयार आहे. बाटी ही मस्त छान तुपामध्ये बुडवायची आणि ताटामध्ये ठेवायची. खूप छान लागते, एकदा तरी तुम्ही नक्की ट्राय करा. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. राजस्थान बाटी ही अगदी परफेक्ट मेजरमेंटने मी तुमच्या
शेअर केलेली आहे, त्यामुळे या मेजरमेंटनी जर तुम्ही बाटी बनवली तर बाटी तुमची अगदी परफेक्ट होते.
तर चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर नातेवाईकासोबत, मित्रमंडळासोबत शेअर करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि राजस्थान स्पेशल बाटी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.